सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत शेळगाव छत्री ते दुगावपर्यंत एकूण अठरा कोटी रुपयांचं डांबरीकरण रस्त्याचं काम करणं चालू आहे. हा रस्ता शासन नियमावलीप्रमाणे होत नसल्यानं निकृष्ट दर्जाचं काम नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर संबंधित उपअभियंता जी डी बारसकर, कनिष्ठ अभियंता सचिन भगत आणि इंजिनियर मनोज वाघमारे यांना नागरिकांनी घेराव घालून चांगलंच धारेवर धरलंय. गेल्या अनेक वर्षांपासून शेळगाव छत्री ते दुगाव या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली होती. या रस्त्यावरून दुगाव, कोठाळा, औराळा, इकळीमोर, हंगरगा, सुजलेगाव, राजगडनगर, शेळगाव छत्री, डोंगरगाव या गावातील नागरिकांसह शालेय विद्यार्थ्यांची नायगावकडे विविध कामांसाठी ये जा होत असताना अक्षरशः चाळणं झालेल्या रस्त्यावरून अनेक वर्ष नागरिकांना त्रास सहन करावा लागला. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत अठरा कोटी रुपयांचा रस्ता अतिशय बोगस आणि निकृष्ट दर्जाचा होत असल्यानं हा रस्ता मजबूत आणि चांगला दर्जाचा व्हावा म्हणून कष्टकरी संघटनेचे राज्य सचिव कॉम्रेड देवराव आईलवार, सुजलेगाव नगरीचे सरपंच दत्तात्रय आईलवार, उपसरपंच सुधाकर बकवाड, औराळा इथले सरपंच गौतम वाघमारे, इकळीमोरचे सरपंच प्रकाश पाटील वडजे, कोठाळा इथले उपसरपंच राजेश डोईवाड यांसह चंद्रकांत आईलवार आणि समस्त गावकरी मंडळी जमलेल्या समूहानं या अधिकारी वर्गांना घेराव घालून चांगलंच धारेवर धरलंय. यावेळी या रस्त्याचं चांगलं काम करण्यात येईल असं आश्वासन देत लेखी पत्र उपअभियंता जी डी बारसकर यांनी जायमोक्यावरच नागरिकांच्या उपस्थितीत सरपंच दत्तात्रय आईलवार यांना दिलंय.
कार्यालय सुजलेगाव या ठिकाणी मौजे शेळगाव छत्री ते दुगाव फाटा हा जो रस्ता राज्य शासनाच्या वतीने मंजूर करण्यात आलेला आहे, ह्या रस्त्याचं काम संबंधित गुत्तेदार यांनी अतिशय निकृष्ट दर्जाचे करीत आहेत. मौजे सुजलेगाव येथे अंतर्गत रस्त्याच्या बाजूला नाल्या केलेल्या आहेत. संबंधित नाल्या ह्या पाणी न टाकल्यामुळं आणि सिमेंट बोगस वापरल्यामुळं आज घडीला त्या सिमेंटवरचे स्लॅब पडत आहेत. दोन तीन ठिकाणी आज स्लॅब पडलेले आहेत. वीस पोते वापरायच्या जागी त्यांनी आठ पोते सिमेंट वापरून, एका गाडीला वीस पोते वापरायचे असतात तर त्यांनी आठच पोते सिमेंट वापरून स्लॅबचं काम केलेलं आहे. त्यामुळं नाल्याचं तर काम बोगस झालेलंच आहे, क्युरिंग झालेली नाही. त्यातच दुसरा अजून एक भर पडलेला आहे की संबंधित रस्त्याचं काम असताना संबंधित गुत्तेदार आणि साईड इंजिनियर अभियंता वाघमारे यांनी मिलीभगत करून कुठलंच रस्त्यामध्ये दर्जा न ठेवता दर्जाहीन काम करून आपलं कसं काय याच्यामध्ये स्वार्थ साधता येईल या पद्धतीने ते काम करीत आहेत. म्हणून आम्ही शासनाला विनंती करीत आहोत की सदर कामाची चौकशी झाली पाहिजे. सदर कामाची चौकशी करून सदर काम जर बोगस आढळून आलं तर संबंधित एजन्सी ही ब्लॉकलिस्ट केली गेली पाहिजे आणि सोबतच संबंधित जो कोणी अभियंता आहे वाघमारे नावाचा मुरमट त्याच्यावर रीतसर कार्यवाही झाली पाहिजे, अशी माझी विनंती राहील प्रशासनाला.
संघटनेचा सचिव maharashtra. छत्री शेळगाव ते दुगाव हा जो रोड आहे तो अकरा किलोमीटरचा आहे. हा रोड गेल्या अनेक वर्षापासून खड्डामय होता. ते खड्डे उकरून काढलं आणि पूर्वीच्या काही गुत्तेदारांना थातूरमातूर करून तो निघून गेलेला आहे. त्याच्यानंतर हा गुत्तेदार आला, त्याच कामावर यांनी साफसफाई करून डांबरीकरणाला सुरुवात केलेली आहे. याचं बजेट तर पंधरा कोटीचं कोणी म्हणते, कोणी अठरा कोटीचं म्हणते. मी प्रत्यक्षामध्ये ते बघितलो नाही, कारण यांनी या रोडवर ते इस्टिमेटचा बोर्ड लावायला पाहिजे होता, त्यांनी लावलेला नाही. कामाचे देखील प्रकार जे आहेत हे प्रकारसुद्धा त्यांनी लावलेलं नाही आहे. त्याच्यामुळं हा जो रोड झालेला आहे अतिशय निकृष्ट दर्जा झालेला आहे. त्याच्यामुळं संपूर्ण इकडल्या विभागामधल्या सर्वसामान्य जनतेला याचा त्रास होणार आहे. आणि हे संपूर्ण एवढं मोठं बजेट असूनसुद्धा जर निकृष्ट रस्ता होत असेल तर या रोडची चौकशी झाली पाहिजे. संबंधित जे कोणी दोषी आहेत त्या दोषीवर कारवाई व्हायला पाहिजे आणि या गुत्तेदाराला काळ्या यादीमध्ये टाकायला पाहिजे. हे गुत्तेदार मंत्र्याचे असतात, आमदारांचे असतात, खासदारांचे असतात, यांचे हात लांबलेले असतात. प्रत्येक माणसाचा फोन उचलायला तयार नाहीत. जो कोणी बोलायला जाईल त्याला उद्धटपणे बोलायला लागलेत. आणि या संपूर्ण याची चौकशी करून हा रोड मजबूत झाला पाहिजे, इस्टिमेटप्रमाणे झाला पाहिजे, अशी कष्टकरी संघटनेची मागणी आहे.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news, Nanded.